हंडी स्वाभिमानाची, ही दहीहंडी निष्ठेची, तत्वांची, मूल्यांची आणि ही दहीहंडी आपल्या महाविकास आघाडीची. संसद रत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यानंतर आपल्याला शुभेच्छा देत आहेत.
जय शिवराय. सर्वप्रथम तुम्हा सर्व गोविंदांना दहीहंडी उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो. आपल्या सगळ्यांचा मंत्र आपल्याला अजून माहिती आहे, रामकृष्ण हरी,
हॅलो.
रामकृष्ण हरी. त्यामुळं लक्षात ठेवायचंय, आपल्याला आता हाताने मशाल पेटवायची, मशालीच्या उजेडात तुतारी वाजवायची हे विसरू नका. कारण आजचा उत्सव हा तोच उत्सव आहे की श्रीकृष्णानं खर तर मटकी फोडून दही दूध लोणी जे घेतलं होतं, पण श्रीकृष्णाने दही दूध लोणी सर्वसामान्यांसाठी घेतलं होतं. कंसाच्या मांडीवर जाऊन कृष्णानं कधी सत्तेचं लोणी घेतलं नव्हतं. आणि कंसाच्या मांडीवर जाऊन जे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, युवकांच्या रोजगाराचं, माता भगिनींच्या सुखा समाधानाचं, सुरक्षेचं हे लोणी आपल्या तोंडात पडू देत नाहीत, यांना येत्या काही दिवसात मटकी फोडून आपल्याला दाखवायची, एवढी गोष्ट फक्त लक्षात ठेवा. आणि एक सण आहे दहीहंडीचा, एकच सण आहे. खालचा थर वरच्या थरावर खांद्यावर पाय ठेवून जरी वर गेला तरी वरच्या थराला आधार देण्याचं काम खालचा थर करतो. तो सण दहीहंडीचा सण आहे. आणि या सणाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
खासदार साहेब.